श्रीराम जय राम जय जय राम दहा मार्च प्रपंचात स्त्रीने कसे वागावे पतीसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी राहावे सुखी नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर देहाने करावी सेवा याहून दुषा लाभाचा नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळले भले त्या लोभात नगंतुवावे चित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंजी राहावे समाधान हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण पतिव्रता साध्वी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करील पुण्यवान न बोलावी पतीस दुरुत्तरे समाधान राखोन यंतरे जे सज्जनास आवडेल खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पतीसार यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पाहावे रामधरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याच्या हाती प्रपंच असावे खबरदार परिलोभात न गुंतावे अंतर धन संग्रही राखावे सर्व खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत जगाची रीत लोफात असणे हे मात्र आपणास न आवडावे देहाने करावी पतिसेवा ध्याने धरावा रामराया त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती ते ते धरिता नामाची संगती विरहित आनंद देई मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल आरंभी ज्याने स्मरला राम त्यालाच प्रयत्न अंती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास मिष्ट भाषण वरी वरी विष आहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी मी तुम्हास सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त रामसेवे करता प्राण म्हणून करणे आहे जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले घातास कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा आप्त इष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परी न व्हावे त्यांचे अधीन सर्वांची राहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने आल्या अतिता अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे आजचे बोधवचन रामावर ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार श्री राम जय राम जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय समर्थ